पीठाधीश्वर स्वामी जी के पावन हाथ से आशीर्वाद रूप आप कुछ ग्रहण करें. दत्ता गुरुजी पोहेकर पैठण क्षेत्रोपाध्याय के रूप में आप यहाँ कार्य व्यवस्थित हैं. वेद शास्त्र संपन्न सत्तावीस कुंडी महाविष्णु याग जो यहाँ संपन्न हो रहा है, बड़े प्रेम से, बड़ी भावना से सभी श्रोतागण, सभी पैठण निवासी, पंचक्रोशी, सभी ग्रामस्थ यहाँ इस याग का आनंद ले रहे हैं. इस याग का प्रतिनिधित्व करने वाले श्री दत्ता गुरुजी पोहेकर वेदशास्त्र संपन्न क्षेत्रोपाध्याय पैठण, इनका सम्मान हो रहा है. पूजनीय जगद्गुरु शंकराचार्य स्वामी श्री सदानंद सरस्वती जी महाराज जी के हाथ से, पावन हाथ से आशीर्वाद मिल रहा है. एक बार जोरदार तालियों के धन्यवाद. ताम्रपट देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. ताम्रपट देऊन दत्ता गुरुजी पोहेकर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जात आहे. गोदावरी मातेच्या पवित्र पावन तीरावर पैठण भूमीमध्ये शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराजांची पावन भूमी, या भूमीमध्ये होत असलेला हा सन्मान पूजनीय गुरुजींचा होत आहे. धन्यवाद. यानंतर दुसरा प्रसाद वेद पाठशाळा बीड, बावीस वर्ष झाली ही वेद पाठशाळा चालू आहे. येथील वेदशास्त्र संपन्न श्री अमोल शास्त्रीजी जोशी बीड यांचा सन्मान होत आहे. शास्त्रीजींना विनंती राहील आपण आशीर्वादासाठी आचार्यजींच्या समोर जावं. श्रुतिगंध वेद पाठशाळा फार सुंदररित्या या प्रभागामध्ये भागामध्ये काम करत आहे. स्पष्ट मंत्रोच्चार अनेक धर्मपीठांनी केलेला सन्मान कांची कामकोटी शंकराचार्य स्वामीजी यांच्याकडून आचार्य पदवी प्राप्त करून घेतली. आचार्य आचार्य तन्मजा पदवी प्राप्त केली. शृंगेरी शंकराचार्य पीठाचे स्वामीजी यांच्याकडून देखील त्यांना सन्मान प्राप्त झालेला आहे. शृंगेरी शंकरा शृंगेरी शंकराचार्य या ठिकाणी तीन दिवस या वेद पाठशाळेमध्ये थांबले होते. ही विशेषत्वाने बाब या ठिकाणी घडलेली आहे. असे आचार्य संपन्न विद्यार्थी घडावेत, तयार व्हावेत हा बोध मनामध्ये घेऊन कार्यरत असणारे अमोल शास्त्री जोशी यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. विनंती राहील. यानंतर तिसरा आणि महत्वाचा सन्मान, लास्ट बट not least, कारण तरुणांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी एक तरुण पुढे येतोय आणि तो आम्हा सगळ्यांना एक आदर्शवत ठरावा. जगात सगळ्यात जास्त सर्च केला जाणारा तरुण जर कोण असेल तर तो या महाराष्ट्राच्या मातीचा, या अहिल्यानगरचा, या नाथाच्या भूमीचा आहे. असे देवव्रतजी महेशजी रेखे गुरुजी. विनंती राहील, एकोणीस वर्षाचा हा उमदा तरुण या दक्षिण काशीतून उत्तर काशीला जातो आणि तिथल्या पंडितांची मती गुंग करून टाकतो. ही परंपरा नाथरायांची, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्याही वेळी असंच घडलं होतं की नाथराय इथून काशीला गेले आणि त्यावेळी तिथल्या पंडितांची मती गुंग करून टाकली. हा या महाराष्ट्राच्या भूमीचा हा इतिहास आहे आणि हिस्ट्री रिपीट इटसेल्फ पुन्हा पुन्हा ते घडत आहे. पूजनीय देवव्रतजी रेखे गुरुजी कोणत्या ए आय टेक्नॉलॉजीला सुद्धा शक्य होणार नाही अशा प्रकारे त्यांनी हे जे करून दाखवले. दोनशे वर्षामध्ये, दोनशे वर्षापूर्वी हे एकदा घडलं होतं. पन्नास दिवसामध्ये दंडक्रम वेद पारायण करण्याचा हा विश्व उपक्रम यापूर्वी नाशिकला एकदा घडला आणि हा दुसऱ्यांदा घडला. असे देवव्रतजी महेशजी रेखे गुरुजी मी विनंती करतो. त्यांचे पिताश्री देखील उपस्थित आहेत. विनंती पिताश्री आणि आपण त्यांना घडवण्यामध्ये ज्यांचा सगळ्यात मोठा मोलाचा वाटा आहे असे त्यांचे पिताश्री महेशजी चंद्रकांत रेखे यांना विनंती राहील आपणही या ठिकाणी उपस्थित राहू. मोठ्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हा सन्मान संपन्न करत आहोत. हा सन्मान होत असताना निश्चितच गुरुजींना आठवण होत असेल आपल्या मातेची, त्यांची आई मधुराताई, तिने हा लेकरू घडवताना, हा मुलगा घडवताना काय विचार केला असेल की जगाच्या झोळीमध्ये मी काय कोणत्या बुद्धिमत्तेचं लेकरू घालत असेल, आणि मध्येच त्यांचं देहावसान झालं. पण त्याच पाठीमागे त्यांची बहीण मैथिलीताईने हे सगळं उत्तमरित्या आईसारखी पाठराखण करून आणि वडिलांनी वेदशास्त्र संपन्न असल्यामुळे हे सगळं घडवलं. अशा महेश गुरुजींचा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जात आहे. ह्युमन ब्रेनचा हाय परफॉर्मन्स काय असतो, जेन झी सध्याची जी काही तरुण पिढी यांना एक जबरदस्त प्रकारचं मार्गदर्शन जर कोण करत असेल किंवा त्यांना रिप्रेझेंट जर कोण करत असेल तर असे महेशजी चंद्रकांत रेखे यांचे चिरंजीव देवव्रत महेशजी रेखे गुरुजी. एकोणपन्नास दिवस सलग बोलत राहणं आणि not a single mistake एवढा मोठा उपक्रम इतिहासात पहिल्यांदा घडलाय. त्यामुळे त्यांचं स्वागत सन्मान होणं क्रमप्राप्त आहे. पूजनीय योगीराजजी महाराज गोसावी यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. ही सगळी मांदियाळी आम्हाला जी प्राप्त झाली त्यांच्या आयोजनामुळे, त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. यानंतर क्रीडावळी होईल आणि आपण ज्याच्यासाठी असू.